संतांकडे बघताना कधी जातीचा विचार करू नका, कधी त्यांचं आचरण बघू नका. उच्च नीच काही नेने भगवंत, तिष्ठ भाव भक्त देखो निया. दाशी कन्या भक्षी दैत्या घरी रक्षी प्रल्हादासी, चर्मरंगू लाग्या रोहिदासा संगे, कबीराच्या मागे शेलेविने. अरे सज्जन कसायास विकू लागे मास, माळ्या सावत्यास खुरपू लागे. महाराज आचरणात आणलं पाहिजे, त्यांचे लक्षणं पाहिले पाहिजे महाराज, लक्षणं बघितले पाहिजे महाराज. संताची जात बघू नका, संताचं आचरण बघू नका महाराज, आणि लहान मोठं सुद्धा म्हणू नका महाराज. त्यांनी कधीच भेदभाव केला नाही महाराज. त्याला संत म्हणतात, त्याला संत म्हणतात महाराज. संत दर्शनी हा लाभन पदबना हब जोडी येला. तुकोबाराय सांगतात हे कधी घडल? जेव्हा आपल्या मनाची पूर्ण तयारी होईल महाराज, जेव्हा आपला ठाम पक्का होईल त्यावेळेस घडल. मला सांगा, चौदाशे वर्षाचे चांगदेव आणि चौदाच वर्षाची मुक्ता, चौदाच वर्षाची मुक्ता महाराज, काहीच वेगळं नाही, काही एक वेगळं नाही महाराज. तेव्हा सुद्धा त्रेतायुगामध्ये, सत्ययुगामध्ये, कली द्वापार युगामध्ये तेव्हा सुद्धा दुधामधनंच लोणी निघत होतं महाराज, आणि आज सुद्धा दुधामध्येच लोणी आहे महाराज. फक्त काय झालं माहितीये का तुम्ही, आपण जे आहे आपली क्रिया बंद पडली महाराज, क्रिया कमी पडते आपली, आपलं कर्तव्य कमी पडतं महाराज. म्हणून महाराज माणसाला या गोष्टीचा स्वाभिमान वाटला पाहिजे का अरे चौदाच वर्षाची मुक्ता आणि चौदाशे वर्षाचे चांगदेव, तरी त्या मुक्ताने त्या चांगदेवाला हा चांगदेव म्हणे आजची जन्मलो, चौदाशे वर्षे वय होतं महाराज. चांगदेव म्हणे आजची जन्मलो, अरे गुरुपुत्र झालो मुक्ताईचा. हा, आणि जोपर्यंत या गोष्टी लक्षात येत नाही, आता नामदेव महाराजाकडे जर बघितलं, माझ्या जनाकडे जर बघितलं महाराज, तर काय अवस्था आहे महाराज, हा काय अवस्था आहे. ज्यावेळेस नामदेव महाराज ज्ञानेश्वर माऊलीच्या यांच्या घरी गेले महाराज, आळंदीला आले, अलंकापुरी आले, तर त्यावेळेस उठले निवृत्ती, केली प्रदक्षिणा पंढरीचा प्रेमा घराला. महाराज निवृत्ती दादा उठले आणि नामदेव महाराजांचं दर्शन घेतलं.
नामदेव महाराजाला गर्व झाला महाराज. ते म्हणले मी पंढर पांडुरंगाच्या हाताने जेवण करतोय, मी पांडुरंगाच्या हाताने जेवण भगवंताच्या अखंड आम्ही देवाच्या जवळी. ते म्हटले आम्ही देवाच्या जवळ असतो, त्यासी या लागी योग्य नमस्कार योग्य आहे. ते म्हटले अरे हा नमस्कार जो केला हा योग्य आहे. काय काय योग्य आहे, काय योग्य आहे म्हणे. चांगदेव महाराज म्हटले, ते नामदेव महाराज म्हटले मी देवाच्या जवळ असतो, मग आता म्हणून मला न्या ना निवृत्ती दादानी नमस्कार केला, मग काय झालं केल्यानी, बरोबर आहे, मी देवाचे देव माझ्या हाताने जेवतो, देव देव खातो देव पितो, देवावरी मी निजतो, देव घेतो देव देतो, देवासवे मी व्यवहारितो. हे कुणाला वाटलं? नामदेव महाराजाला वाटलं महाराज. मग नामदेव महाराजाला वाटल्याच्या नंतर सोपान दादा उठले, सोपान काका उठले, ज्ञान ज्ञानेश्वर माऊली उठली, निवृत्ती दादा उठले. ज्ञानदेव म्हणे, निवृत्ती दादाने सांगितलं जा मुक्ता जा तू, नामदेव पंढरीचा प्रेमा घरा आला, त्याचं दर्शन घे. माझ्या मुक्तानी काय म्हणावं?
अखंड जयाला देवाचा शेजार, अखंड जयाला देवाचा शेजार,
बघा बघा मुक्तानी काय उपदेश केला नामदेव महाराजाला. पांडुरंग परमात्मे सुद्धा म्हटले, मुक्तानी सांगितलं अखंड जयाला देवाचा शेजार, कारे अहंकार गेला नाही, कारे अहंकार गेला नाही. अरे मान अपमान वाढवीसी हेवा, दिवस असता दिवा हाता घेसी, दिवस असता दिवा हाता घेसी, घरी धेनू घरी काम धेनू ताक मागू जाये, ऐसा दंड आहे. बघ म्हणली नामदेवा म्हणे मुक्ताबाई न जाई दर्शना. मुक्तानी काय सांगावं निवृत्ती दादाला? निवृत्ती दादाला मुक्तानी सांगितलं, म्हणे मुक्ताबाई न जाई मी दर्शना, आधी अभिमान दूर करा. त्याला म्हणा अभिमान घालव, मी तो पण जाऊ दे दुरी. आता हे सुद्धा नाथ बाबा सांगतात, एकाची घोंगडी पांघरू हरी. मुक्ताबाई म्हटली दर्शनाला जाणार नाही. अरे चांगदेव सुद्धा म्हटले नाही का मी चौदाशे वर्षाचा आहे आणि चौदाच वर्षाचं लेकरू आहे. तुम्हाला माहिती आहे का मामा भाचीच्या पाया पडतात. कधीपासून पडतात? ज्या वेळेस चांगदेव महाराज मुक्ताईच्या पायाला वाकले तेव्हापासून मामाने भाचीच्या पाया पडण्याची प्रथा आहे. पाप लागतं, पाप लागतं. काय पाप लागतं? भाची जर मामाच्या पाया पडली तर उलट होईल महाराज. का तर चौदा वर्षाच्या मुक्ताईने चौदाशे वर्षाच्या चांगदेवाला, अरे चौदा विद्या जरी अभ्यासिल्या अरे व्यर्थाची झाल्या ज्ञानावीन. मुक्ताई म्हणते भाऊ तो जरी चौदा चौकडे किंवा चौदा विद्या जरी पूर्ण अभ्यासल्या असन महाराज, नुसता अभ्यास करणं म्हणजे देवदेव नाही म्हणत, त्याला नुसती देवदेव नाही म्हणत महाराज. नुसते ग्रंथ वाचणं म्हणजे त्याला देवदेव नाही म्हणत महाराज, त्याला अर्थ कळायला पाहिजे महाराज. त्याला काय आता बघा कसं असतं माहितीये का, मग त्या मुक्ताने सांगितलं नामदेवाला तू आधी अभिमान दूर कर. मग नामदेवाला राग आला आणि नामदेव महाराज कुणाकडे गेले? पांडुरंग परमात्म्याकडे गेले गाराणं घेऊन आणि सांगू लागले, बघा मला असं असं म्हटले, चारी भावंड याच्यासाठी पाठवलं होतं का मला त्यांच्या घरी, असा पाहुणचार करतात का? अरे पांडुरंग परमात्मे म्हटले, अरे नामदेवा ते बरोबर आहे, अरे तुला माहिती आहे का तुला गुरु केल्याशिवाय पर्याय नाही महाराज.
गुरुविना ज्ञान कळेना, अकल बाजारात मिळेना. गुरुविना ज्ञान कळेना, अकल बाजारात मिळेना. गुरुविना ज्ञान कळेना, अकल बाजारात मिळेना. गुरुविना ज्ञान कळेना, अकल बाजारात मिळेना.
सव्वा लाखाचे बांधले मंदिर, त्यावर काढिले चिमण्या मोर. मंदिर, त्यावर काढिले चिमण्या मोर. मूर्ती विना, मूर्ती विना, मूर्ती विना शोभा येईना, अकल बाजारात मिळेना. गुरु विना ज्ञान कळेना, अकल बाजारात मिळेना.
अकल बाजारात मिळेना.
अकल बाजारात मिळेना. गुरु विना कोण बतावे बा, गुरु विना कोण बतावे बा, गुरु विना कोण बतावे बा, गुरु विना कोण बतावे बा.
आता दोन्ही प्रमाण खूप छान आहेत. मुक्ताने सांगितलं नामदेवा, पांडुरंग परमात्म्याने सांगितलं नामदेवा तुला गुरु केल्याशिवाय पर्याय नाही. मग त्या नामदेव महाराजाला औंढ्याला पाठवलं महाराज. कुणी पाठवलं बघा, संत कसे असतात, संत कुणाला म्हणायचं? माझ्या ज्ञानोबा माऊलीच्या झोळीमध्ये शेण घालणारं कोण आहे?